राज्य सरकारनं पैसा संवर्ग अंतर्गत नोकर भरतीला स्थगिती दिलेली आहे. आदिवासींच्या समाजाच्या विद्यार्थ्यांना ऑर्डर न देता गैर आदिवासींना नोकर भरतीचा लाभ दिला जात असल्यानं यासाठी नाशिक येथे आदिवासी समाजाचे विद्यार्थी उपोषण करत आहेत. त्या ठिकाणी राज्य सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही. पेसा अंतर्गत संवर्गाच्या युवकांना सेवेत सामावून घ्यावे या मागणीसाठी चोपडा शहरातील नगर परिषदेच्या बगीच्याजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये डॉक्टर चंद्रकांत बारेला, ज्योती पावरा, रामचंद्र भादले, हिलाल गायकवाड यांच्यासह आदिवासी समाजाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रास्ता रोको आंदोलनामुळे दोन्ही बाजूच्या रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला होता. या ठिकाणी तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना निवेदन देऊन त्यांच्या मागण्या वरिष्ठांपर्यंत पोहोचविण्याचे सांगितल्यानंतर रास्ता रोको आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आले.
अनेक दिवसापासून आमची काही जे विद्यार्थी आज नाशिकला उपोषणाला बसले, तर त्यांचा हक्क त्यांना का मिळत नाहीये, उपोषण का सोडवलं जात नाहीये आणि याच्या पडसाद आता संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहेत. त्यापैकी आम्ही चोपड्यामध्ये या ठिकाणी आम्ही सगळे एकवटलेलो आहोत आणि आमच्या हक्कासाठी आम्ही आज या ठिकाणाहून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही.
काय म्हटले?
आंदोलन जे सुरू आहे आज रास्ता रोक, काय आपली मागणी आणि काय कशा संदर्भात आपण हे रास्ता रोको?
आमची जी मागणी आहे ते आम्ही पेसा अंतर्गत जे काही नोकरी आहेत ते आमचे 13 जिल्हे आहेत आणि ह्या 13 जिल्हा पेसा अंतर्गत येत आहे आणि त्या पेसा अंतर्गत ज्या नियुक्ती होणार होत्या त्या नियुक्ती स्थगित दिलेल्या आहेत आणि दुसऱ्यांना म्हणजे ज्या ठिकाणी पेसा अंतर्गत नाही आहे त्यांना नोकऱ्या दिल्या गेल्या आहेत. फक्त हे पेसा अंतर्गत जे 13 जिल्हे आहेत त्यांचे थांबवले, जसं आरोग्य सेवक आहेत, कृषी सेवक आहे, वन रक्षक आहे, यांच्या ज्या आता त्यांना ऑर्डर दिल्या गेल्या सगळं झाल्यानंतर आणि फक्त आता त्यांना ऑर्डर द्यायची असताना आता वर्ष होत आलं ह्या गोष्टीला, त्यांनी स्थगिती देऊन ह्या सरकारने अगदी आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि ह्या अन्यायाला वाचा तर आम्ही फोडणारच, त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आम्ही पोलीस प्रशासनाचेही धन्यवाद मानतो, तहसीलदारांचे, ते आमच्यासोबत पावसात उभे आहेत. आमची म्हणजे जे पोटतिडकीने आम्ही बोलतोय, आमची जी कडकड आहे फक्त मग चोपडा तालुक्याच्याच अधिकाऱ्यांना मान्य आहे का? हे झोपलेलं गेंड्याच्या कातळी घातलेलं भाजप शासित जे सरकार आहे त्यांनी फक्त झोपा काढायचे का? आम्हाला आज रस्त्यावर उतरावं लागतंय पाऊस पाण्यामध्ये. हे सर्व आदिवासी बांधव आहे, हे पुढचं भविष्य हे अंधारात आहे आणि पुढे अंधार दिसतंय म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. कोणालाही शोक नसतं पावसामध्ये भिजायला आणि असं रस्त्यावर बसायला, पोटासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आमच्या बांधवांना आम्हाला न्याय द्यायचा आहे आणि ह्यासाठी आम्हाला चोपडा तालुक्याचे सर्व पोलीस अधिकारी असतील, तहसीलदार साहेब हे सगळे इथं उपस्थित आहे आमच्या समेत, त्यांना कळकळ आहे. मग ह्या maharashtra सरकारला का कळकळ नाही? नाशिक जिल्ह्यामध्ये उपोषणाला बसलेले आमच्या बंधू आणि भगिनी त्यांच्यावर आता वेळ आलेली आहे आमच्या सगळ्यांवर की आम्ही उपोषणाला बसून आम्हाला आमचा हक्क मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. मग ह्या सरकारला दिसत नाहीये का? बघायला गेलं तर ह्या सरकारला कोणीच दिसत नाही. हे जे लाडली बहीण म्हणून ज्यांनी 1,500 रुपये टाकताय, आम्हाला लाडली बहीण नकोय, हे 1,500 नको, आम्हाला आमचा अधिकार हवा आहे, आम्हाला आमची सुरक्षा हवी आहे. त्या 1,500 कोणाचं सुरक्षा मिळणार नाही आणि नाही आमचे पेसा अंतर्गत आम्हाला न्याय मिळणार आहे. त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलोय.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtraत विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.